महाराष्ट्रातील एका चिमुकल्या प्रतिभावंताने संपूर्ण देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. फक्त 1.5 वर्षांचा नील निखिल भालेराव केवळ 2 मिनिटं 53 सेकंदात जगातील तब्बल 45 कार ब्रँडची ओळख सांगून इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव त्यांनी नोंदवलंय. होय, फक्त 1.5 वर्षाचा चिमुकला, पण स्मरणशक्ती, आत्मविश्वास आणि स्पष्ट सादरीकरण यामुळे त्याच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद होणं प्रत्येकासाठी अभिमानाची बाब आहे, पण एवढ्या लहान वयात झालेल्या या यशामुळे नीलचा विक्रम आणखी विशेष ठरतोय. या यशामागे नीलची जिद्द तर आहेच, पण त्याचबरोबर त्याच्या आई प्रेरणा भालेराव आणि वडील निखिल भालेराव यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन, संयम आणि प्रोत्साहनही मोठ्या प्रमाणावर महत्त्वाचे ठरले आहे. लहान मुलांमधील गुण ओळखले, योग्य दिशेने प्रोत्साहन दिले तर ते कोणत्या उंचीवर पोहोचू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे नील भालेराव. नीलच्या या उल्लेखनीय यशामुळे महाराष्ट्रासह देशाचं नाव उज्ज्वल आहे आणि या चिमुकल्याकडून भविष्यात अजून किती प्रतिभेची भरारी पाहायला मिळेल, सगळ्यांना याची उत्सुकता लागली आहे.
नील, ही कुठली गाडी आहे? Which car?
Audi.
Audi. Which car?
Mercedes.
Mercedes. Which car?
Toyota.
Toyota. Which car?
MG.
MG Hector. Okay. Which car?
Tata.
Tata. Which car?
Citroen.
Citroen. Which car?
Honda.
Honda. Which car?
Honda.
Which car? Jeep. Which car?
Renault.
Renault. Which car?
Mahindra.
Mahindra. Which car?
Hyundai.
Hyundai. Which car? Which car?
Volkswagen.
Volkswagen. Very good. Which car? Which car?
Toyota. Suzuki.
Suzuki. ही कुठली?
LG.
Bentley. ही कुठली?
Bugatti.
Bugatti. ही कुठली?
Tesla.
Dacia. ही कुठली?
Adidas.
Cadillac. ही कुठली?
Sidu.
Isuzu. ही कुठली?
Ando.
Land Rover. ही कुठली?
Kia.
KIA. ही कुठली?
Bravo.
Jaguar. ही कुठली?
Infiniti. Infiniti.
Infiniti. Very good. ही?
Mercedes.
Rolls Royce. ही कुठली आहे? ही कुठली आहे नील? ही कुठली? इकडे बघ ना, ही कुठली आहे?
Maserati.
Maserati. नील, तिकडे बघ, ही कुठली आहे?
Mitsubishi.
Mitsubishi. ही कुठली आहे?
Ferrari.
Ferrari. Fast. ही कुठली आहे?
SS.
Lexus. ही कुठली आहे?
Subaru.
Subaru. ही कुठली आहे?
Ford.
हे काय आहे?
Alfa Romeo.
Alfa Romeo. अरे वा.
Romeo.
क्या? पिकॉक. हे काय? पॉर्शे. अरे वा. हे काय? हे काय?
S
lotus. हे काय?
B
jeep. हे काय?
S
GMC. हे काय?
S
Tesla. हे?
E
mini. हे?
Kola.
Skoda. हे काय?
Nine.
हे?
Nine.
Nissan. हे?
Nine.
हे काय?
Nine.
BMW. हे?
B.